न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सराईत आरोपीकडून 3 मोटारसायकल आणि 3 मोबाईलसह एकूण 2,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. shrirampur शहर पोलिसांची कामगिरी. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक 1 मार्च रोजी सकाळी 9 ते दुपारी 3:30 वाजेच्या दरम्यान फिर्यादी श्रीराम ज्ञानदेव जगताप व 31 वर्ष, धंदा शिक्षक, कॅम्ब्रिज इंटरनॅशनल स्कूल शिरसगाव, राहणार नांदूर बुद्रुक, अस्तगाव रोड, तालुका rahata, जिल्हा अहिल्यानगर यांची कॅम्ब्रिज इंटरनॅशनल स्कूल शिरसगाव, तालुका shrirampur येथे पार्किंगमध्ये लावलेली MH 14 BE 7632 या नंबरची सिल्वर रंगाची बजाज प्लॅटिना मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता लबाडीच्या इराद्याने चोरी करून नेल्याच्या तक्रारीवरून shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा गुन्हा दाखल होताच police निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास सदर गुन्ह्यातील मोटरसायकलचा आणि अज्ञात आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथकाने तात्काळ सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी आणि तांत्रिक विश्लेषण केले असता सदरचा गुन्हा सराईत आरोपी ज्ञानेश्वर संताराम मोरे व 21 वर्ष, राहणार इंद्रानगर, भोकर, तालुका shrirampur, जिल्हा अहिल्यानगर यांनी केला असल्याचे निष्पन्न झाल्याने सदर आरोपीचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा गोंदवणी पाण्याची टाकी, वार्ड नंबर 1, shrirampur येथे आला आहे. अशी माहिती मिळाल्याने तपास पथक तात्काळ सदर ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेत असताना त्याला तपास पथकाची चाहूल लागताच तो पळून जाऊ लागला. त्यास तपास पथकाने पाठलाग करून पकडले. त्यास ताब्यात घेऊन shrirampur शहर police स्टेशन येथे आणून नमूद गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्याने shrirampur शहर तसेच इतर ठिकाणी गुन्हे केल्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून 15,000 रुपये किमतीची सिल्वर रंगाची बजाज प्लॅटिना मोटरसायकल नंबर MH 14 BE 7632, 80,000 रुपये किमतीची काळ्या रंगाची त्यावर पिवळा पट्टा असलेली TVS Victor motorcycle, तिचा नंबर MH 17 CC 8281, 60,000 रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची सिल्वर पट्टा असलेली काळ्या रंगाची विना नंबर प्लेटची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल, 20,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा आकाशी रंगाचा मोबाईल, 45,000 रुपये किमतीचा रेडमी कंपनीचा पांढऱ्या रंगाचा मोबाईल, 45,000 रुपये किमतीचा रेडमी कंपनीचा आकाशी रंगाचा मोबाईल असा एकूण 2,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुन्हा रजिस्टर नंबर 227/2025 BNS कलम 305 ब प्रमाणे दाखल गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्यात आला आहे.
सदर गुन्ह्यात नमूद आरोपीस अटक करण्यात आली आहे. जप्त मोटारसायकल आणि मोबाईलबाबत अधिक तपास करण्यात येत आहे.
shrirampur शहर परिसरामध्ये मोटरसायकल चोरीच्या घटना वाढत असल्याने त्याबाबत विशेष मोहीम राबवून मोटरसायकल चोरीच्या घटना चोऱ्या करणाऱ्यांना ताब्यात घेऊन पुढील तपास करण्याबाबत शोध पथकाला आम्ही आदेशित केले होते. शोध पथक तपास करीत असताना इसम नामे ज्ञानेश्वर संताराम मोरे, राहणार भोकर, याला ताब्यात घेतले संशयावरून आणि त्याच्यावर सखोल विचारपूस केली. त्यावेळी त्यांनी एकूण police स्टेशन हद्दीतून 3 मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. सदरच्या 3 मोटरसायकल त्याच्याकडून हस्तगत केल्या आहे. तसेच त्या व्यक्तीकडून इतर चोरीचे 3 मोबाईलही हस्तगत करण्यात आले. ते त्यांनी कुठून चोरले काय त्याबाबत पण तपास चालू आहे आणि आणखी काही मोटरसायकल वगैरे चोरी झाली असल्यास त्याबाबतचा पण तपास चालू आहे.
सदरची कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक shrirampur वैभव कलुबर्मे तसेच उपविभागीय police अधिकारी shrirampur विभाग डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक shrirampur शहर police स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील police उपनिरीक्षक समाधान सोळंके, police उपनिरीक्षक Dadabhai Magare, police head constable Santosh Pardeshi, police constable Amol Padole, Sambhaji Kharat, Machhindra Katkhade, Ajit Patare, Amol Gaikwad, Ajinath Andhale, Sagar Bansode, Shivaji Bade, Rameshwar Tarde, Pravin Kamble, महिला police कॉन्स्टेबल मीरा सरग यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Santosh Pardeshi हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणे, shrirampur.